सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सप्तशृंगी यात्रेला दिवसेंदिवस महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यात्रेच्या चौथ्या दिवशी देखील शेकडो महिलांनी सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलंय. आंबेगाव तालुक्यातील महिलांसाठी सप्तशृंगी मातेच्या यात्रा दर्शनाचं आयोजन करण्यात आल्यानं मोठ्या संख्येनं महिला या यात्रेत सहभागी होत आहेत. रमेश भाऊ येवले यांनी सुरू केलेल्या या यात्रेमुळे महिलांना मोफत सप्तशृंगी मातेचं दर्शन घेता येत असून महिलांनी रमेश भाऊ येवले व प्रतिष्ठानचे आभार मानले आहेत. अनेक गरीब महिलांना मोफत दर्शन लाभल्यानं या महिलांनी रमेश भाऊ येवले यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या असून रमेश भाऊ येवले यांच्या रूपानं तालुक्याला दानशूर व्यक्तिमत्व लाभेल अशी भावना महिलांनी व्यक्त केली आहे. रमेश भाऊ येवले यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य सुरू असून यापूर्वी त्यांनी वैद्यकीय मदत, मंचर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय साहित्याची मदत, त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, अपघातग्रस्तांना मदत यांसह विविध सामाजिक उपक्रम राबवले असून गणेशोत्सव काळात आंबेगाव तालुक्यातील सर्व गणेश मंडळे यांना मोदकाचं वाटप केलं आहे. त्याचबरोबर मेंगडेवाडी येथील श्री गणेश देवस्थान येथे मोदकाचा प्रसाद वाटप करत 1.25 किलो चांदी गणरायाचरणी अर्पण केली असून पुढील काळात देखील सामाजिक उपक्रमात मदत सुरू राहणार आहे. दरम्यान सप्तशृंगी यात्रा देखील पुढील काही दिवस सुरू राहणार असल्याचं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलं.
बोला.
नमस्कार, मी रमेश शिवाजी येवले, राहणार गंगापूर खुर्द, तालुका आंबेगाव. मी आमच्या रमेश भाऊ येवले युवा प्रतिष्ठान वतीने आपल्या तालुक्यातील संपूर्ण माझ्या माता भगिनींसाठी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी एक खास सहल आणि यात्रा अशी आयोजित केली आहे आणि ते माझ्या यात्रेला पूर्ण तालुक्यामधून प्रत्येक गावागावातून खेडेवस्तीमधनं भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. त्यासाठी मी प्रथम माझ्या सर्व माता भगिनींचे आज हार्दिक आभार मानतो आणि त्यांनी या सेवेचा उत्तरोत्तर अजून जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
बस विविध तालुकाभरातून गावागावातून सोडण्यात येणार आहेत. महिलांचा चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे का महिलांसाठी जी प्रतिष्ठाननी व्यवस्था केलेली आहे, रमेश भाऊ येवले यांच्यामार्फत सकाळी चहा, पाणी, नाश्ता, तसेच बसमध्ये डॉक्टर आणि नर्सची देखील व्यवस्था केलेली आहे. गोळ्या, औषधे चांगल्या अशा पद्धतीने व्यवस्था केल्यामुळं तालुकाभरातून आम्हाला चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वत्र तालुक्याभरामधून रमेश भाऊ येवले यांना पुढील वाटचालीस महिला भगिनी शुभेच्छा देत आहेत.
बोरवटीवरून आलो आहे आम्ही.
रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान यांच्या मार्फत आम्ही जे ट्रिपचे आयोजन केले होते, त्यात आम्हाला खरंच महिलांना खूप आनंद घेता आला. महिला भरभरून आनंद घेऊन उत्साहितपणा त्यांनी दाखवून या ट्रिपचे त्यांनी खूप म्हणजे असं एन्जॉय करून आपले त्यांनी कधी म्हणजे असं घरातून एकदा बाहेर पडताना त्यांनी एक दिवसाचा वेळ काढून इतका एन्जॉय केला आहे की त्यांना महिलांना खूप आनंद झालेला आहे. आणि घरातून बाहेर पडताना सर्वप्रथम आम्हाला त्यांनी नाश्त्याची पण खूप उत्तम प्रकारे सोय केली, तसेच जेवणाची पण सोय केलेली आहे. आता आमचं दर्शन पण त्यांनी रोपवेने खूप मस्तपैकी आम्हाला एकदम आतापर्यंत कधीच आमचं असं दर्शन झालं नाही, असं दर्शन आम्हाला त्यांनी करून दिलेलं आहे. आता आम्ही परतीचा प्रवास पण आमचा त्यांनी आम्हाला खूप म्हणजे सोयीस्कर असा ठेवलेला आहे. त्यांनी आमच्या जेवणाची पण सोय केलेली आहे परत पण परतीच्या प्रवासाला जाताना. यासाठी मी रमेश भाऊ येवले यांना पुढील त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
माझे नाव चित्रा प्रवीण भोर. आम्ही वळतीवरून आलो आहे आणि प्रवास आमचा खूप सुखकर झाला. दर्शन वगैरे चांगलं झालं आणि ओटी वगैरे आमचा देऊन मानसन्मान केला. खूप छान. आता आम्ही परतीच्या प्रवासाने निघालो आहे. रमेश भाऊ येवले यांनी खूप स्त्रियांना प्राधान्य देऊन मोफत दर्शन सोहळा घडून आणला, त्याबद्दल त्यांचे खूप आभार.
पल्लवी गणेश गायकवाड. आम्ही लोणी धामणी, तालुका आंबेगाव इथून आलेलो आहे. आमचा सर्वांचा प्रवास एकदम सुखकर झाला. रमेश भाऊंनी आम्हाला जे देवदर्शनाची संधी दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्याचप्रमाणे ते आमदार व्हावेत आमची अशी सर्वांची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांनी आम्हाला ही प्रसादरूपी ओटी दिली आहे, त्याबद्दलही आम्ही त्यांचे धन्यवाद, आभार.
नमस्कार, मी दर्शना विठ्ठल पोखरकर, पिंपळगाववरून आलो आहोत. सप्तशृंगी यात्रेसाठी आम्हाला मोफतमध्ये ही यात्रा निमित्त केली होती. त्यासाठी सुरेश भाऊ येवले यांचेच प्रथमतः आभार व्यक्त करते. येथे आल्याच्या नंतर आम्ही रोपवेने वरती गेलो. देवदर्शन खूप छान झाले आणि पुन्हा येण्यासाठी पण सोय खूप छान होती. त्यासाठी त्यांचे पुन्हा एकदा आभार आणि त्यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच लाभू दे. धन्यवाद.
मी संगीता अविनाश निगोट. मी निगोटवाडीवरून आले. खरं तर यात्रेला आले पण खूपच छान वाटतं. जेवण तर खूप छान आहे. जेवण, दुपारचं जेवण, सकाळी आल्या आल्या नाश्ता आणि पूर्ण प्रवास पण खूप छान केला आहे. खूप छान झाला आहे. म्हणजे गाडीवाले पण छान आहे, सगळं छान होतं. आता आम्ही इथं आलो आहे देवीला. आता आम्हाला सोडणार आहेत आतमध्ये ना, तर खूप छान व्यवस्था केलेली आहे आमची. खरंच धन्य आहे.
माझे नाव सुप्रिया राहुल पोखरकर. आज या ठिकाणी मी पिंपळगाव येथून आले आहे. आज आपल्यासाठी रमेश भाऊंनी एक छानशी सप्तशृंगी गडावर ट्रिप आयोजित केली आहे आणि आत्ता जस्ट आम्ही इथे पोचलेलो आहे आणि वरती जाण्यासाठी आम्हाला रोपवेचे आत्ता पास भेटत आहेत. त्यापूर्वी मी एक तुम्हाला सांगू इच्छिते की सकाळपासून जो आमचा प्रवास चालू आहे तो अतिशय सुंदर चालू आहे. अगदी नाश्त्यापासून असेल तर दुपारचं जेवणही अतिशय सुंदर आणि गरमागरम होतं आणि विशेष म्हणजे येण्याची जी बस आहे ती अतिशय छान आहे आणि आम्ही सर्व महिला खूप छान एन्जॉय करतो आहे. त्यासाठी रमेश भाऊ येवले यांना माझं मनपूर्वक आभार.